नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. मुंबईत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसैनिक आपल्या तळाच्या फोडहाताप्रमाणे जपले आणि मुंबईत मराठी माणसांची संघटना उभी केली. एक एक मावळा जोडत निष्ठावान शिवसैनिकांची साखळी तयार केली आणि जमले लाखो शिवसैनिक. आता यातच शिवसेना प्रमुख गेल्यानंतर आता मात्र मुंबईतून उद्धव ठाकरेंना धक्का देणारी बातमी समोर आली आहे. उद्धव ठाकरेंचा निष्ठावंत वाघ गेला अचानक ठाकरेंना सोडून. मुंबईत ठाकरेंना धक्का, या आमदाराचं निधन. निष्ठावान आमदार गेल्याने मातोश्रीही शोककळेत. मित्रांनो, बघूया सविस्तर अपडेट नेमकी काय आहे ती. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शिवसैनिक हे नातं खूप महत्त्वाचं मानलं जातं. शिवसैनिक शिवसेनेशिवाय कधीच राहू शकत नाही, मातोश्री देखील शिवसैनिकाशिवाय राहू शकत नाही. अशाच प्रकारचे मुंबईतील आमदार सीताराम दळवी यांचं आज मुंबईत निधन झालं आणि ही बातमी मुंबईत पसरताच शिवसैनिक त्या ठिकाणी निघाले आणि हा हा म्हणता प्रचंड गर्दी निर्माण झाली. निष्ठावान शिवसैनिक गेल्याने मुंबईत उद्धव ठाकरेंनाही खूप मोठा धक्का बसला आहे आणि या शिवसैनिकाच्या जाण्याने मुंबईत शिवसेनेचं खूप मोठं नुकसान झालं आहे असं उद्धव ठाकरेंनी म्हटलं आहे. त्यामुळे शिवसैनिक आणि शिवसेना ही उद्धव ठाकरेंसाठी किती महत्त्वाचे आहेत यावरून समजतंय. मित्रांनो, सीताराम दळवी बाळासाहेब हयात असताना त्यांच्यासोबत काम करणारे निष्ठावान नेते होते. आजही ते ठाकरेंच्या सोबत होते. यामुळे जाण्याने मुंबईत ठाकरेंना खूप मोठा धक्का बसला आहे. अशा तऱ्हेने मुंबईतील शिवसैनिकांचं वाघाचं निधन झाल्याने मुंबईवरती शोककळा आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलतर्फे या वाघाला भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.